नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भाग म्हणजेच घरकुल योजनेसाठी जी नवीन अर्ज चालू झाले आहे मित्रांनो, ते कशा प्रकारे करायचे, कोणकोणते कागदपत्र त्यासाठी लागतात आणि कोणते कुटुंब त्या योजनेसाठी पात्र आहे, या संदर्भात सर्व सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला कागदपत्र जे पाहिजे असते ते तुम्ही सगळ्यात आधी अर्ज करताना सगळ्यात आधी तुम्ही हे कागदपत्र आधी रेडी करून ठेवायचे आणि मगच तुम्ही अर्ज हे करू शकता. आता अर्ज फक्त ग्रामीण भागासाठी सुरू झालेले आहेत मित्रांनो, म्हणजे तुमचं जे घर आहे ते ग्रामीण भागात जर येत असेल तरच तुम्ही त्यासाठी अर्ज हे करू शकता. तर अर्जासाठी जे कागदपत्र आहे आवश्यक, त्यामध्ये सगळ्यात आधी अर्जदाराचे आधार कार्ड, त्यानंतर जॉब कार्ड. जॉब कार्ड हे काय विषय आहे तर त्या सं संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर त्यात जॉब कार्डसाठी स सांगायचं झालं तर तुम्हाला ते जॉब कार्ड ग्रामपंचायतमधून, तुमच्या गावातील जी ग्रामपंचायत आहे तिथून तुम्हाला मिळत असतं. त्याचा नंबर तुम्ही तिथून अवेलेबल करून तुम्ही अर्ज करू शकता. जॉब कार्डनंतर मित्रांनो, जो तुमचा अर्जदार आहे त्याचं राष्ट्रीयकृत बँकेतलं एक पासबुक तुम्हाला त्या ठिकाणी लागणार नाही. त्यानंतर तुमचे रेशन कार्डवरती ज्या जेवढ्या सदस्यांचे नाव आहेत तेवढ्यांचे सगळ्यांचे आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तेवढे सगळ्यांची माहिती तुम्हाला अर्ज करताना तिथं भरावायची असते. तर एवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही अर्ज हे तुमच्या मोबाईलवरून करू शकता. तर आपण पुढं पाहूया अर्ज कसा करायचा.
तर समोर तुम्ही बघू शकता एक पी डी एफ आपण ओपन केलेले आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन म्हणून अशी एक पी डी एफ आहे मित्रांनो. तर आता हे जे सर्वे आहे हे कोणाचं करायचं आहे किंवा कोण कोण कुटुंब त्याला पात्र आहे त्याचं इथं त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता, वास्तविक हे सर्व कुटुंबाचे सर्वेक्षण नसून फक्त बेघर कच्च्या घरात राहणारे कुटुंबाचे सर्वेक्षण आहे. म्हणजे सगळ्यांनीच हा फॉर्म नाही भरायचा मित्रांनो, तर फक्त ज्यांना घर नाही आहे किंवा ज्यांचे कच्चे घर आहे अशाच लोकांनी त्याचा फॉर्म हा भरायचा आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये तयार करण्यात आलेल्या प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट न झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले कुटुंबाचे सर्वेक्षण, म्हणजे दोन हजार अठरा साली एक यादी प्रसिद्ध झाली होती. त्या यादीमध्ये जे ज्यां ज्यांचं समाविष्ट झालेलं नाही परंतु सध्या ते पात्र आहेत त्या योजनेसाठी, अशा लोकांनी सर्वे करायचा आहे. त्यानंतर आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये एक्सक्लुजन क्रायटेरियानुसार सिस्टीमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले कुटुंबाचे सर्वेक्षण, म्हणजे दोन हजार अठरामध्ये क्रायटेरियामध्ये जे बसत नव्हते.
किंवा सिस्टीमद्वारे त्यांना अपात्र ठरवले गेलेले होते, म्हणजे फॉर्म चुकीचा भरला गेला असल्यामुळे किंवा काही तरी कारणामुळे सिस्टीमने त्यांना ॲटोमॅटिक अपात्र ठरवलं होतं, परंतु ते पात्र होते, असे अशा लोकांनी पण सर्वे करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत एक्सक्लुजन क्रायटेरियानुसार पात्र असलेले कुटुंबाचे सर्वेक्षण. आता हे नवीन त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, याच्यानुसार जे पात्र आहेत ते त्या लाभार्थ्यांनी इथं सर्वेक्षण करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्वे करून घ्यायचा आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर एक्सक्लुजन क्रायटेरिया पुढील प्रमाणे आहे. आता इथं काही पॉईंट दिलेले आहे. तीन चाकी व चार चाकी वाहन असणारे कुटुंब, त्यानंतर तीन चाकी चार चाकी कृषी उपकरण असल्याने कुटुंब, त्यानंतर रुपये पन्नास हजार किसान क्रेडिट कार्ड किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंब, कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरी करीत असेल तर ते पण कुटुंब इथं अपात्र ठरणार आहे. शासनाकडे नोंदणीकृत बिगर शेती उद्योग असलेले कुटुंब, कुटुंबातील कोणतेही सदस्य दरमहा पंधरा हजारापेक्षा जास्त कमवत असेल ते पण कुटुंब इथं अपात्र ठरणार आहे. त्यानंतर आयकर भरणारे म्हणजे I T R भरणारे कुटुंब पण अपात्र ठरणार आहे. व्यावसायिक कर भरणारे कुटुंब, त्यानंतर अडीच एकर किंवा त्याहून अधिक बागायती शेती असलेले कुटुंब, त्यानंतर पाच एकरपेक्षा जास्त परंतु जिरायत शेती आहे ते पण कुटुंब इथं अपात्र ठरणार आहे. हे नवीन क्रायटेरिया त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या योजनेसाठी लागू केलेला आहे. तर अशा प्रकारे क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. आता आपल्याला त्याचा सर्वे करायचा आहे, म्हणजे आपल्याला ते फॉर्म फिलअप करायचा आहे की भविष्यात आता दोन हजार अठरामध्ये एक योजना एक लिस्ट लागली होती, आता पुढची जी लिस्ट लागणार आहे ती या सर्वेनुसार लागणार आहे, त्यामुळे आपल्याला ते सर्वे करून घ्यायचं आहे. तर मग त्यासाठी आधी प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला एक ॲप डाउनलोड करायचं आहे. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं दोन प्रकारचे सर्वे तिथं करायला ऑप्शन आहेत. आता तिथं दोन प्रकारचे सर्वे, असिस्टेड सर्वे म्हणजे ग्रामसेवक म्हणा किंवा ग्रामसेवकमधील ग्रामपंचायतमधील जे ऑपरेटर असते त्यांच्याद्वारे सर्वेचा ऑप्शन आहे, आणि एक सेल्फ सर्वे म्हणून म्हणजे अर्जदाराने स्वतः पण सर्वे करू शकतो. आता सर्वे करताना सगळ्यात आधी तुम्हाला डॉक्युमेंट रेडी करून ठेवायचे आहे आणि मगच ते सर्वे सुरू करायचं आहे. आता सगळ्यात आधी तुम्हाला ज्या नावाने अर्ज भरायचा आहे त्या अर्जदाराचा आधार कार्ड ठेवायचं आहे जवळ, त्याच्यानंतर जॉब कार्डचा नंबर ठेवायचा आहे, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक ठेवायचं आहे जवळ, आणि कुटुंबात जेवढे तुमचे सदस्य आहेत तेवढे सगळ्यांचे आधार कार्ड तुम्ही जवळ ठेवायचे आहे. आता जॉब कार्ड ह्या जे ऑप्शन आहे, जॉब कार्डचा नंबर तुम्हाला कुठून मिळेल तर तुमची जी ग्रामपंचायत असेल मित्रांनो तिथं तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला जॉब कार्डचा नंबर हा मिळू शकेल. आणि जॉब कार्ड संदर्भात आपण व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तर तुम्ही जर पाहिला तर ऑनलाईन पण तुम्हाला जॉब कार्डचा नंबर कुठून मिळवायचा ते तुम्हाला कळून येईल.
आता आपण इथं सेल्फ सर्वे कसं करायचं ते इथं बघू. आता इथं सेल्फ सर्वे, अर्जदाराने स्वतः किंवा कुणाच्या मदतीने स्वतःच्या मोबाईलवरून केलेला सर्वे म्हणजे सेल्फ सर्वे. आता एका मोबाईलवरून एकदाच सर्वे होत असतो, त्याच्यामुळं तो व्यवस्थित करा किंवा एखाद्या वेळेस झालेला असं आधी त्या मोबाईलवरून तर ते पुन्हा होणार नाही, तर नवीन मोबाईलवरून तुम्ही करू शकता. आता self survey self survey mobile app हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदारांनी काय करायचं आहे, आधी सगळ्यात आधी सगळे परमिशन त्या ॲप ओपन केल्यानंतर परमिशन विचारेन, सगळे परमिशनला अलाव करायचं आहे आणि तिथं सेल्फ सर्वे ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुमचं फेस ऑथेंटिकेशन येईल, तिथं फेस तुमचं कॅप्चर करून ओके करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर पिन क्रिएट करायला येईल. आता चार अंकी पिन क्रिएट करून घ्यायचं आहे, म्हणजे भविष्यात तुम्ही जर लॉग इन केलं तर ते पिन टाकल्याशिवाय लॉग इन होणार नाही, असं पिन एक टाकून घ्यायचं, चार अंकी दोन वेळा टाकून घ्यायचं आणि तिथं क्रिएट पिनवर क्लिक करायचं. ते दरवेळेस तुम्हाला लॉग इन करताना लागत जाईल. आता इथं सेल्फ सर्वे सुरू करण्यासाठी लोकेशन डिटेल्स अर्जदारांनी स्वतः किंवा इतर कोणत्याही मध्ये गावातून करावे लागतील. आता इथं तुम्ही राज्य निवडायचं आहे, त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा आहे आणि पंचायत समिती निवडायची म्हणजे तालुका, त्यानंतर ग्रामपंचायत निवडायची आहे आणि गावाचं नाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. आता प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जदाराची माहिती भरायला फॅमिली हेड डिटेल्स, कुटुंब प्रमुखाची माहिती. आता इथं कुटुंब प्रमुखाचे नाव टाकायचं आहे तुम्हाला, त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथं बघा जॉब कार्ड नंबर. आता हे जॉब कार्ड नंबर तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जॉब कार्ड नंबर तुम्हाला कुठून घ्यायचा ते सांगितलं मी. त्याच्यानंतर इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर इथं कास्ट सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर वय टाकायचं आहे आणि इथं वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही मॅरिड आहे का अनमॅरिड आहे ते इथं टाकून घ्यायचं. आता कुटुंब प्रमुखाचंच इथं वडिलांचं नाव, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, साक्षरता म्हणजे शिक्षण किती झालेलं आहे, व्यवसाय काय करताय, शेती करताय की काय बिझनेस करताय, की सगळे इथं डिटेल्स व्यवस्थित फिलअप करायची. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्यांची संख्या किती आहे सदस्य ते इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर काही अपंगत्व आहे का, काही आजारी असेल तर ते सगळे डिटेल्स तुम्ही जेवढे केअरफुल भरता इथं तेवढा तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस आहे. त्याच्यानंतर सेव सेव्ह करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखाची माहिती सेव्ह केल्यानंतर ॲड फॅमिली मेंबर. आता तुमचे फॅमिली मेंबर इथून ॲड करून घ्यायचे, जेवढे तुमचे कुपनावरती म्हणजे रेशन कार्डवरती फॅमिली मेंबर्स आहेत तेवढे सगळे इथं एक एक ॲड करून घ्यायचं आहे आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे खाली.
आता कुटुंबातील एका सदस्याची लाभार्थी म्हणून निवड करायची. फॅमिली डिटेल्स सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करणे. ज्या कुटुंबामध्ये स्त्री सदस्य आहे, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये जर लेडीज असेल तर डिफॉल्ट तेच अर्जदार म्हणून लाभार्थी म्हणून सिलेक्ट होत असतं. ठीक आहे, ते त्यांची ई के वाय सी करून घ्यायची. आता त्या तिथं जर तुम्ही क्लिक केलं त्यांच्या नावावरती तर इथं परत कॅमेरा ओपन होईल आणि तिथं त्या जो ज्या माणसाची डिटेल्स आपली ओपन झाली होती त्यांची ई के वाय सी करून घ्यायची. आता इथं bank account details fill up करायची. आता तुमचं नॅशनलाइज बँकेचं अकाउंट असेल तर तिथं बँकेचा प्रकार इथून निवडायचा आहे तुम्हाला, पोस्ट ऑफिस आहे का बँकेचं काय आहे ते सगळे इथून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचं नाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बँकेच्या शाखेचं नाव इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं खाते नंबर टाकून घ्यायचा आहे. आता पुन्हा बँकेचा खाते नंबर तोच तिथं आहे तो कन्फर्म करून टाकायचा आहे. आता बँक पासबुकवर लाभार्थीचं नाव काय आहे ते इथं टाईप करून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं, आधारवरती आडनावाने सुरुवात असते, बँकेच्या पासबुकवर नावाने सुरुवात असते, असं मिसमॅच असतं, ते इथं व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता इथं तुमची तुम्ही ज्या घरामध्ये सध्या राहता त्याचे डिटेल्स इथं भरायचे. आता सर्वेक्षण करत असलेले घर हे स्वतःच्या मालकीचे आहे की भाड्यावर तुम्ही भाडे तत्वावरती जर राहता तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता इथं ओन ओनर जर म्हणले तुम्ही तर म्हणजे स्वतःचे घर आहे, आणि रेंटेड जर म्हटले तर भाडोत्री राहता इथं, असं त्याचा प्रकार होतो. आता घर जे आहे त्याचा भिंती कशा आहेत, भिंती या कच्च्या आहे की पक्क्या आहे ते इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. छताचा प्रकार म्हणजे वरती तुमचा स्लॅब आहे की काय आहे, पत्रा आहे की काय आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. खोल्या किती आहेत, खोल्यांची संख्या तिथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर शौचालयाची सुविधा आहे का, येस नो इथून सिलेक्ट करायचं आहे. कुटुंबाचा उत्पन्नाचा मुख्य सोर्स काय आहे, शेती करताय तुम्ही का रोजंदारीवर कामाला जाताय काय आहे ते सगळे इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता इथं बरेच तुम्हाला इथं प्रकार दिसतील. मी पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या पी डी एफच्या लास्ट शेवटच्या सात आठ पेजवरती डिटेल्स आहे मराठीमधून, कोणत्या प्रकारला मराठीमध्ये काय म्हणतात ते तिथून तुम्ही बघून सिलेक्ट करून घ्या व्यवस्थित. आता मोटर चालक तीन मोटर चलित तीन दुचाकी वाहने आहे का असं तुम्हाला नोंद सिलेक्ट करायचं आहे तिथं. त्याच्यानंतर तांत्रिकीकृत तीन चाकीची शेती उपकरणे आहे की शेतीचं उपकरण आहे का तीन चाकाच्या पुढील काही तुमच्याकडं, ते येस नो सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का तिथं पण तुम्ही येस नो सिलेक्ट करू शकता. आता हे जे येस नो आहे ना मित्रांनो, हे एकदम काळजीपूर्वक तुम्ही सिलेक्ट करा. आता मला काय म्हणायचं ते तुम्ही इथं समजू शकता.
कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या सदस्याला सरकारी नोकरी आहे का, तिथं तुम्ही येस जर घेतलं तर तुम्ही तिथं अपात्र ठरणार असाल, त्या त्यामुळं ते व्यवस्थित सगळं सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर पुढं पुन्हा कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे सरकारी नोंदणीकृत बिगर शेती उद्योग आहे का, म्हणजे तुमचा एखादा व्यवसाय आहे का, सरकारी नोंदणीकृत कृत व्यवसाय आहे का, सरकारचं जिथं नोंदणी झालेली असते असा एखादा व्यवसाय असेल तर तिथं येस नो तुम्ही ठेवू शकता. आता कुटुंबातील एखादा सदस्य आहे का पंधरा पे पंधरा हजारापेक्षा जास्त ते महिन्याला कमवतोय असं सदस्य आहे का, येस नो तिथं सिलेक्ट करायचं आहे. कुटुंब आयकर भरणारा आहे का, म्हणजे I T R भरता का तुम्ही, I T return tax भरत असाल तर ते येस नो तिथं सिलेक्ट करायचं आहे. आता कुटुंबात व्यावसायिक कर भरणारा कोणी सदस्य आहे का, तिथं पण तुम्ही येस नो सिलेक्ट करू शकता. कुटुंबातील पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, तिथं पण येस नो तुम्ही. आता अडीच एकरापेक्षा जर कमी असेल किंवा पाच एकरापेक्षा जास्त असेल तर ते तुम्ही तुम्हाला व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. निवारा नसलेले कुटुंब आहे का, म्हणजे तुम्हाला घरच नाही का एकदमली, तर ते पण तुम्ही येस किंवा नो इथं सिलेक्ट करू शकता. दानधर्म भिक्षेत जाणारे कुटुंब आहे का, ते पण तुम्ही येस नो हे करू शकता. हाताने मैला साफ करणारे कुटुंब आहे का, ते पण तुम्ही येस नो सिलेक्ट करू शकता. कुटुंब आदिम आदिवासी समूहातील आहे का, आदिवासी याच्यातून येता का तुम्ही, ते पण येस नो सिलेक्ट करायचं आहे. असुरक्षित आदिवासी गट निवड करणे, तर मीडिया, ते पण तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. कुटुंब म्हणजे ते जर तुम्ही येस निवडलं तर तिथं ते प्रकार येईन, तुम्हाला ते प्रकार घ्यायचे आहेत. कुटुंबाकडे घर बांधण्यासाठी जागा आहे का, आता इथं प्रॉपरली येस येसच म्हणावं लागेल, कारण तुम्ही घर कुठं बांधणार आहे मग. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता हे घराचे इथं फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. सद्यस्थितीत राहत असलेल्या घराचे फोटो काढून अपलोड करणे. ॲक्युरसी पंधरा मीटरपेक्षा मीटरपर्यंत असावी. मोबाईलचं लोकेशन ऑन ठेवून तुम्हाला एकदम घरापाशी जाऊन ते फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, म्हणजे तुमचं लोकेशन पण तिथं अपलोड होणार असेल. ठीक आहे. आता इथं साईट इमेज म्हणून इथं ऑप्शन राहील, त्याच्यावर क्लिक जर केलं तुम्ही तर कॅमेरा ओपन होईल आणि ते क्लिक करून सेव्ह करायचं आहे. Upload site photo process site image, घर बांधण्याला प्रस्तावित जागेचा फोटो, असे दोन ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. लाभार्थी गवंडी म्हणून प्रशिक्षण घ्यावायचे आहे का, आता इथं येस म्हणायचं. येस केलं तुम्हाला तर ती रोजंदारीवर जे तुम्हाला म्हणजे जॉब कार्ड तुम्ही जे ॲड केलेलं आहे, घरातील एखादा सदस्य किंवा दोन तीन सदस्य गवंडीच्या हाताखाली म्हणून काम करून तुम्ही त्याच्यातून पण तुम्हाला रोजंदारी ती देत असते. आता इथं खाली तुम्हाला थ्री थ्री डी जे मॉडेल आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करायचे, म्हणजे तुम्हाला घर घर कशा पद्धतीत बांधायचं आहे. इथं दोन तीन ते मॉडेल दिलेले आहेत, त्याच्यावरती क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे.
आता इथं preview and submit survey details, कुटुंबाने कुटुंबाची मोबाईल ॲपमध्ये भरलेली सर्वेक्षण माहिती प्रिव्ह्यूमध्ये दिसेल. माहिती पी डी एफमध्ये डाउनलोड पण करू शकता आपण डाउनलोड करू शकतो माहिती. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सबमिट your सर्वे असं करायचं आहे, म्हणजे ते सर्वे सबमिट होईल. आणि पुन्हा काय करायचं आहे, होम स्क्रीनवर येऊन ते सर्वे अपलोड करायचा असतो. आता इथं होम स्क्रीनवर जर तुम्ही आले डॅशबोर्डवरती तर इथं तुम्हाला upload survey, upload save survey इथं तुम्हाला ऑप्शन दिसेल, तिथं तुम्हाला ते सर्वे अपलोड करून घ्यायचा असतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ते घरकुलाचा फॉर्म भरू शकता. आता कच्चे घर आणि पक्के घर याच्यामधले काय फरक आहे हे सगळे या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. ही पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन मी, तिथून तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता व्यवस्थितरित्या. आणि अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. तीस तारखेपर्यंत फॉर्मची डेट आहे. आता मुदत वाढते का नाही नाही सांगता यायचं, जर वाढली तर त्यानंतरही तुम्ही भरू शकता. आता बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम आहे की त्यांचा जॉब कार्डमध्ये नाव नाही आहे, जॉब कार्डचा नंबर त्यांच्याकडे नाही आहे, असे पण बरेच लाभार्थी आहेत. मग त्यांच्यासाठी आपण जॉब कार्ड संदर्भात सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तेव्हा आपण पुढच्या याच्यामध्ये अपलोड करतोय, उद्या किंवा आज आपण अपलोड करून टाकू ते पण व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही ग्रामपंचायतकडे संपर्क करू शकता जॉब कार्डसाठी. तुमचं जर नाव नसतं यादीत किंवा असलं तरी त्यांच्याकडून तुम्हाला नंबर मिळून जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि अर्ज केल्यानंतर लगेच ते घरकुल येणार नाही मित्रांनो. जेव्हा नवीन यादी, आता मागील यादी दोन हजार अठरामध्ये प्रसिद्ध झाली होती, त्यांचा त्या यादीचा लाभ आतापर्यंत सगळ्यांना भेटत आहे. या सर्वेनंतर पुढील यादी कधी लागते त्याची काही शाश्वती नाही, म्हणजे कधी पण लागू शकते मित्रांनो. त्यानंतर तुम्ही त्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुमचं घरकुल मंजूर झालं असं समजायचं. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती होती मित्रांनो. तुम्ही पण नक्की अर्ज करून ठेवू शकता. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.